रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण ज्यावेळेस पुण्यावरून किंवा कोणत्याही ठिकाणावरून ओंकारेश्वरला यायचं ठरवतो त्यावेळेस आपल्याला कसं यावं लागतं. तर ट्रेननी किंवा कशाने जरी तुम्ही आलात तरी इंदोर किंवा खंडवा या रेल्वे स्टेशनला आपण उतरता किंवा बस स्टॉपला उतरता, बरोबर. त्यानंतर आपल्याला ओंकारेश्वरला बसने यावं लागतं, कारण या ठिकाणी रेल्वे स्टेशन नाहीये. तर बसने आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय दिसतंय बघा, ज्यावेळेस ओंकारेश्वरमध्ये आपण येता, इंदोरपासून ओंकारेश्वर 70 ते 80 किलोमीटर आहे आणि खंडवापासून ओंकारेश्वर 60 ते 70 किलोमीटर आहे. दोन्हीकडनं अंतर सारखंच आहे. जर तुम्ही उज्जैनवरून येत असाल तर उज्जैनवरून साधारण 140 ते 150 किलोमीटरचं अंतर आपल्याला ओंकारेश्वर पर्यंत येण्यासाठी लागतं. ठीक आहे. तर आता या ठिकाणी बघा, ज्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा ओंकारेश्वरला हा बोर्ड तुम्हाला दिसतो या ठिकाणी, नर्मदा घाटी विकास प्राधिकरण आपका हार्दिक अभिनंदन करताय आणि ओंकारेश्वर 0 किलोमीटर लिहिलेलं आहे, बरोबर. आता हे ओंकारेश्वर 0 किलोमीटर म्हणजे काय, तर या ठिकाणी जे बस स्टॉप आहे ओंकारेश्वरचं, ते बाहेरचं बस स्टॉप या ठिकाणी 0 किलोमीटर असा हा बोर्डचा अर्थ आहे. याच्यानंतर सुद्धा आपल्याला साधारण 2 किलोमीटर जावं लागतं मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी. तर ते कसं जायचं, काय करायचं ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तो बोर्ड क्रॉस केला तर पाठीमागच्या साईडला बघा, त्याच बोर्डाच्या पाठीमागे लिहिलेलं आहे आपल्याला नर्मदा घाटी विकास प्राधिकरण आपका हार्दिक अभिनंदन करताय आणि ओंकारेश्वरला भेट दिल्याबद्दल आपलं आभार, असा हा बोर्ड आहे या ठिकाणी. आणि याच्यावरती खंडवा किती किलोमीटर आहे, इंदोर किती किलोमीटर आहे, दोन्ही गोष्टी याच्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. आणि याच्या पुढेच लगेच बघितलं तर दुसरी एक कमान दिसते, कमान दाखवतो तुम्हाला मी. ही दुसरी कमान आहे, त्या कमानीवर आपल्याला ओंकारेश्वर तीर्थनगरी में आपका स्वागत आहे असं लिहिलेलं आहे. त्या कमानीपाशी जाऊन आपण पुढचा व्हिडिओ बघूया. आता बघा, या कमानीपाशी आलात तर या ठिकाणी नया बस स्टँड आहे. बघा, नया बस स्टँड, कोणतीही गाडी तुम्हाला या ठिकाणी उतरवणार आहे. तर या नया बस स्टँड पासून आपल्याला 2 किलोमीटर चालत जावं लागतं. त्याचा मार्ग कसा आहे तो सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तुम्हाला जर या ठिकाणावरून चालत जायचं असेल तर 2 किलोमीटर आहे आणि रिक्षाने जायचं असेल तर प्रति सवारी 20 रुपये घेतले जातात. म्हणजे प्रत्येक माणसाला साधारण 20 रुपये रिक्षावाले या ठिकाणी घेतात. अशा प्रकारच्या बसमधून या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी उतरताय. इथं आल्यानंतर इथं रिक्षा लागलेल्या असतात, टॅक्सी लागलेल्या असतात. तुम्हाला जे काही घ्यायचे ते घेऊन तुम्ही मंदिरापर्यंत येऊ शकता. किंवा जर परिक्रमा करण्यासाठी येत असाल तुम्ही, असाही 3000 किलोमीटरची परिक्रमा चालत करा तर तीच परिक्रमा तुम्ही इथून चालण्याची सवय लागावी म्हणून 2 किलोमीटर चालत चालत सुद्धा येऊ शकता. आता मी तुम्हाला दाखवतो की आता या बस स्टँड मधनं बाहेर पडलं, या ठिकाणी बघा, या बस स्टँड मधनं बाहेर पडलं की तुम्हाला लगेच ओंकारेश्वर समोर दिसलेलं आहे. बघा, ओंकारेश्वरचं सिम्बॉल आहे आणि इथून तुम्हाला बाहेर पडायचंय. बाहेर पडल्यानंतर बघा, या ठिकाणावरून तुम्ही जर सरळ बघितलं तिथं तर हा सरळ रस्ता जातो. साधारण प्रत्येक रिक्षा किंवा कोणतंही प्रायव्हेट वाहन तुम्हाला इथून पुढे 1.25 ते 1.5 किलोमीटरवरती नेऊन सोडतं. तिथून पुढे तुम्हाला अर्धा पाऊण किलोमीटर स्वतः चालावंच लागतं मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी. थोडंसं पुढे चालत आल्यानंतर एक बोर्ड लागतोय बघा या ठिकाणी, नर्मदा रिसॉर्ट 1 किलोमीटर, पार्किंग 1.7 किलोमीटर. ही जी पार्किंग आहे ही प्रायव्हेट पार्किंग आहे, त्या ठिकाणी कोणत्याही गाड्या येत नाहीत. आणि गजानन आश्रम जो आहे तो 1.4 किलोमीटर आहे. ममलेश्वर मंदिर 1.8 किलोमीटर आहे. गौमुख घाट, गौमुख घाट येतो 1.7 किलोमीटर. ओंकारेश्वर बांध 2.2 किलोमीटर आणि ओंकारेश्वर मंदिर हे 1.9 किलोमीटर या ठिकाणी लिहिलेलं आहे बघा. ठीक आहे, हा बोर्ड लागल्यानंतर लगेच जर पुढे बघितलं आपण तर बघा इथे दोन रस्ते दिसतात आपल्याला. ठीक आहे, तर त्या दोन रस्त्यापैकी जो मोठा रस्ता आहे जो उजवीकडे गेलेला आहे त्या रस्त्याने आपल्याला जायचंय आणि जो लहान रस्ता आहे त्या लहान रस्त्याला आपल्याला नाही जायचं. ठीक आहे, आता इथून पुढं साधारण 1 किलोमीटर पर्यंत सर्व रिक्षा वगैरे आपल्याला नेऊन सोडतात. तिथून पुढं आपल्याला चालत जावं लागतं. आता ते जिथं सोडतात ते ठिकाण मी तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. चालत जर येत असाल तुम्ही तर दोन्ही साईडला बघा निसर्गरम्य वातावरण आहे, दोन्ही साईडला जंगल आहे. या ठिकाणी सागवानाची झाडं आहेत, जंगली झाडं आहेत, बऱ्याच प्रकारची झाडं आहेत. ती बघत बघत तुम्ही आलात तर साधारण 25 मिनिटांमध्ये तुम्ही गजानन आश्रमापर्यंत पोहोचताय. बघा इथं बांध स्थल आहे 1.5 किलोमीटर, ओंकारेश्वर मंदिर आहे 1 किलोमीटर असं बोर्ड या ठिकाणी लिहिलेलं आहे. असं बॅरिगेड या ठिकाणी लावलेलं असतं. ठीक आहे, हा दुसरा पॉईंट आला. पहिला पॉईंट दाखवला, दुसरा पॉईंट दाखवला, उजव्या साईडनेच तुम्हाला रस्त्याने जायचंय. ठीक आहे, त्याच्यानंतर जो तिसरा पॉईंट लागतो त्या तिसऱ्या पॉईंटला आपल्याला चालत जावं लागतं. ठीक आहे, तो तिसरा पॉईंट आता इथून साधारण 5 मिनिटाच्या अंतरावरती येईल आणि तिथंच ब्रह्मपुरी पार्किंग सुद्धा आहे. तर ते तुम्हाला चालत चालत जाऊन सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्ही फोर व्हीलर गाडी घेऊन येत असाल तर या ठिकाणी तुम्हाला बघा ह्या गाड्यांची जी गर्दी दिसते फोर व्हीलरची, या ठिकाणी तुम्हाला इथली एंट्री फी द्यावी लागते. पार्किंग शुल्क म्हणून ते एंट्री फी घेतात या ठिकाणी. त्याचा बोर्डही त्या ठिकाणी लिहिलेला आहे. बघा चालता चालता तुम्ही माझ्या उजव्या साईडला बघा मस्त जंगल आहे, छोटीशी पर्वतरांग पण आहे. असा तुम्ही जर निसर्गाचा आनंद घेत घेत चालले तर तुम्हाला चालण्याचा कंटाळा सुद्धा येणार नाही आणि लवकरच तुम्ही मंदिरापर्यंत पोहोचलात हे तुम्हाला कळेल. फायनली चालत चालत आता तिथपर्यंत पोहोचलो आपण, जिथून आपल्याला पुढं चालतच जावं लागतं. कोणती रिक्षा आणा, कार आणा, काही आणा, तुम्हाला इथून पुढं जाता येत नाही. तिथं तुम्हाला चालतच जावं लागतं. पैदल मार्ग असं लिहिलेलं आहे. काही सरकारी गाड्या आहेत, त्या गाड्या तिथून सोडतात फक्त, पण आपल्या भक्तांच्या किंवा जे व्हिजिटर्स या ठिकाणी येत आहेत, ते भक्त येत आहेत, ते पर्यटक येतात, त्यांच्यासाठी इथून पुढे रस्ता नाहीये. बघा तुम्ही बघा, ठीक आहे, हा तिसरा पॉइंट आला की ज्या ठिकाणी उजवीकडे रस्ता आहे आणि डावीकडे छोटा रस्ता आहे. ठीक आहे, इथं बघा दंडी आश्रम आहे आणि इथं स्पष्ट लिहिलेलं आहे या बोर्डवरती, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर पैदल मार्ग. तुम्हाला या ठिकाणाहून चालत जायचंय. जर पूर्ण बोर्ड वाचला तर काय आहे, ममलेश्वर ज्योतिर्लिंग, ममलेश्वर झुलापूल, ओंकारेश्वर बांधस्थल, अशा तीन गोष्टी तुम्हाला लागतात. बांधस्थलाला तुम्ही सरळ गाड्या जायचा रस्ता दिसतो आपल्याला, पण बांधवर आपल्याला जे धरण आहे त्या धरणावर आपल्याला जायचं नाही. आपल्याला ममलेश्वर झुलापुलावरनं ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाकडे जायचंय आणि ममलेश्वर ज्योतिर्लिंग हे झुलापुलाच्या अलीकडेच आहे, ते सुद्धा कसं जायचं ते दाखवतो. आता इथून सरळ चालत गेलात या ठिकाणी बघा काही प्रायव्हेट गाड्या येतात ज्या इथल्या लोकल माणसांच्या आहेत, पण आपल्या गाड्या इथून आतमध्ये जात नाहीत. ज्यावेळेस गर्दी फारच कमी असती त्यावेळेस कदाचित जाऊ देतात ते गाड्या, पण गर्दी जास्त असल्यावर गाड्या जात नाहीत. बघा आपण या रस्त्याने आलोय, समोर जे होतं ते बॅरिगेट होतं, तिथून आपण चालत इथपर्यंत आलोय. इथं रस्त्यामध्ये तुम्हाला नाश्ता वगैरे करण्याची सोय सुद्धा आहे. हा तुमच्या डाव्या बाजूला गजानन महाराजांचं जे मंदिर आहे त्याचा कळस तुम्हाला या ठिकाणी दिसतोय आणि या मंदिराच्याच आजूबाजूला पूर्ण आश्रम पसरलेला आहे. त्या आश्रमाचा विस्तारही खूप मोठा आहे, तोही मी दाखवण्याचा प्रयत्न पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे तुम्हाला. पण आता सुरुवातीला आपण बेसिक गोष्टी बघून घेऊयात. हे गजानन आश्रमाचं प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराच्या आत जाऊन आश्रमाची व्यवस्था कशी आहे, काय काय करावं लागतं, काय घेऊन यावं लागतं घरून, काय आश्रमात प्रवेश मिळतो, त्या सर्व गोष्टी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. गजानन महाराज संस्थान शेगाव महाराष्ट्र यांचं हे आश्रम आहे. या आश्रमापासून थोडंसं पुढे आपण चालत गेलो, या ठिकाणी बघा ते गजानन महाराज आश्रमाचं प्रवेशद्वार होतं आणि या ठिकाणी अजून एक प्रवेशद्वार आहे. पुढे थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला तर या प्रवेशद्वारापाशी बोर्ड लिहिलेला आहे, तर तो बोर्ड बघा, ममलेश्वर मंदिराकडे जर जायचं असेल तर या रस्त्याने सुद्धा आपण ममलेश्वर मंदिराकडे जाऊ शकतो. ठीक आहे, त्या मंदिराकडे जातानाच्या ऐवजी येतानाच आपण बघूयात. जाताना आपण ब्रह्मपुरी घाट वगैरे बघून जाऊयात. थोडासा चढ लागतो हा बघा, पाठीमागं ममलेश्वराचा प्रवेशद्वार होतं. थोडासा चढ चढून गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लगेच माधांता पर्वत दिसतोय. हा माधांता पर्वत आहे आणि या पर्वताच्या कुशीतच ओंकारेश्वराचं ज्योतिर्लिंग आहे. ठीक आहे, तर आपल्याला समोर जो दिसतोय एक बोर्ड दिसतोय बघा, ब्रह्मपुरी घाट, नाविक संघ ओंकारेश्वर ब्रह्मपुरी घाट. तर या ठिकाणी ब्रह्मपुरी घाट आहे बघा. हा जो ब्रह्मपुरी घाट आहे त्या कमानीच्या शेजारीच एक ओंकारेश्वर नगरी में आपका हार्दिक स्वागत अशी एक कमान लागतीये. या कमानीतून आत गेलं तर आपण ओंकारेश्वर मंदिरात सुद्धा जाऊ शकतो आणि ममलेश्वर मंदिरात सुद्धा जाऊ शकतो, गोमुख घाटावर सुद्धा जाऊ शकतो. अशा तीन ठिकाणी जायचं असेल तर तुम्हाला या कमानीतून आत जायचंय. तर आपण ब्रह्मपुरी घाट थोडक्यात बघून येऊयात. बघा हा ओंकारेश्वर ब्रह्मपुरी घाट, इथून एक थोड्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या खाली उतरून आपण जर गेलो तर आपल्याला ब्रह्मपुरी घाट दिसतो. या ठिकाणी तुम्ही नर्मदा मातेच्या जलामध्ये स्नान करू शकता. हा घाट आहे, ठीक आहे. अशा प्रकारे हा घाट आहे. याच्यामध्ये बोटिंगची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था आहे पर्यटकांसाठी. आणि जो समोर दिसतोय तो ओंकारेश्वर डॅम आहे. म्हणजे जो आपल्याला बोर्ड दिसत होता ओंकारेश्वर बांध, तर हा ओंकारेश्वर बांधकडे येणारा तो रस्ता होता. ठीक आहे. तर आता आपण पुन्हा इथून पाठीमागे जाऊयात. आलेल्या रस्त्याने परत थोडंसं पाठीमागे जाऊ. या ब्रह्मपुरी घाटाकडनं आपण आलो तर आल्यानंतर आपल्याला या ओंकारेश्वर नगरी में हार्दिक स्वागत आहे याच्यात आपल्याला प्रवेश करायचा आहे. याच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर पूर्ण मार्केट आहे बघा. या ठिकाणी पूर्ण मार्केट बघायला भेटतं. या ठिकाणी हे मार्केट आहे. ठीक आहे. तर याच मार्केटमधनं चालत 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 आपण जर गेलो तर थोडंसं पुढे एक 100-150 मीटरच्या अंतरावरती आपल्याला ममलेश्वर झुला पूल भेटतो. ठीक आहे. तो ममलेश्वर झुला पूल सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. हे मार्केट आहे, ज्याला काही खरेदी करायची आहे, घरी या ठिकाणाहून आठवण काही घेऊन जायची आहे तर ते या ठिकाणी या मार्केटमध्ये खरेदी करू शकतात. असं मार्केटमधनं चालत चालत ज्यावेळेस आपण 50-100 मीटर पुढे येतो, पुढे आल्यावर तुम्ही उजव्या साईडला बघत चला. उजव्या साईडला तुम्हाला एक ममलेश्वर पूल नावाचा बोर्ड दिसेल. तर जे ममलेश्वर पूल आहे त्या पुलावरनं आपल्याला नर्मदा नदीच्या मध्यभागी ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी जावं लागतं. म्हणजे ममलेश्वर पूल हा तटावरनं ते मांधाता पर्वतापर्यंत जोडणारा पूल आहे. त्या पुलावरून आपल्याला या ठिकाणी जावं लागतं. बघा, तुम्हाला मी पाठीमागं दिसत असेल हा जो पूल आहे, अशा प्रकारचा हा पूल ममलेश्वर पूल आहे. हा झुलता पूल आहे. थोडस चालून दाखवतो त्याच्यावरती. बघा, हा जो झुलता पूल आहे या पुलावरून हा पूल पार करून जो समोर पर्वत दिसतोय मांधाता पर्वत, त्या पर्वतापर्यंत गेल्यानंतर तिथून या ठिकाणी जे तुम्हाला स्ट्रक्चर दिसतंय, या जाळीमधनं जे काही स्ट्रक्चर तुम्हाला दिसतंय तिथं शिड्या आहेत आणि पुढं तिथंच मंदिर आहे, मंदिराचा कळस आहे. ठीक आहे. तर मंदिराचा कळस इथून एवढा स्पष्ट दिसत नाहीये, पण हे समोर मंदिराचा कळस आहे. ठीक आहे, ओके. या पुलावरनं जायचंय आणि इथं मंदिर आहे. ठीक आहे. तर आता तिथं न जाता आपण ममलेश्वर मंदिर आणि गोमुख घाटाकडे कसं जायचं ते बघूया. तिथं जाण्यासाठी तुम्ही खाली जे नाव आहे त्या नावेतून तुम्ही बोटिंग करून गोमुख घाटावरती किंवा ब्रह्मपुरी घाटावरती उतरू शकता, किंवा परत याच झुलत्या पुलावरनं बाहेर येऊन, या झुलत्या पुलावरनं बाहेर येऊन परत तुम्हाला सरळ जसं आलात तसं चालत पाठीमागे जायचंय.
आणि जे आपण उजवीकडं ममलेश्वर पुलावरती आलो होतो तिथं न जाता सरळ थोडंसं पुढे चालत गेलात की परत दोन रस्ते लागतात, एक गोमुख घाटाकडे जातो आणि दुसरा ममलेश्वर मंदिराकडे जातो. आता ममलेश्वर पुलाकडनं पुढं ममलेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराकडे किंवा गोमुख घाटाकडे जाताना सुद्धा असं मार्केट लागतं. त्या मार्केटमधनं तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही खरेदी करू शकता. प्रत्येक ठिकाणी सर्व गोष्टी उपलब्ध आहेत. तुमच्या सोयीनुसार जे काही लागतं ते तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता. ममलेश्वर पुलापासून साधारण एक 2 ते 3 मिनिटं चालल्यानंतर तुम्हाला तो कॉर्नर येईल. हे बघा, या पायऱ्या उतरून आपण खाली आलोय आणि इथं परत उतरायला तिथं तुम्हाला लिहिलेलं दिसेल गोमुख घाट उजव्या साईडला, ममलेश्वर डाव्या साईडला. ठीक आहे, तर आता पहिला आपण गोमुख घाट बघूयात. इथून काही पायऱ्या उतरून खाली जायचंय आपल्याला. असा हा गोमुख घाट आहे बघा या ठिकाणी. ठीक आहे, या गोमुख घाटावरती सुद्धा खरेदी करण्यासाठी तुम्हाला ज्या आवश्यक गोष्टी लागतात संकल्प घेताना किंवा नर्मदा नदीचं पूजन करताना, नर्मदा मैयाला काही साडी चोळी तुम्ही वाहताय तर त्यासाठी तुम्हाला इथे सगळ्या गोष्टी मिळतील. त्याचबरोबर ज्यावेळेस संकल्प करायचा असतो त्यावेळेस तो ब्रह्मपुरी घाट दाखवला तिथं किंवा या ठिकाणी येऊन ब्राह्मणाच्या हस्ते संकल्प हाती घेऊन तुम्हाला जायचंय. ठीक आहे, हा गोमुख घाट आहे आणि समोरच बघा तुम्हाला जे मगाशी झुलत्या पुलावरून दाखवलं ते मंदिर. ठीक आहे, नर्मदे हर.
दुकान है यहाँ बाबा, ठीक है।
आणि या ठिकाणी मग संकल्प उचलल्यानंतर हा जो रस्ता सरळ दिसतो त्या रस्त्याने आपल्याला बाहेर जायचंय, परत आपल्याला मग पाठीमागे जाता येत नाही. ठीक आहे, तर आता आपण पुन्हा पाठीमागे जाऊयात, आलो त्या रस्त्याने. तर मगाशी जसं आपण उतरत उतरत आलो होतो गोमुख घाटाकडं, आता परत आपल्याला ह्या सगळ्या पायऱ्या चढत जायचंय. बघा या समोर ज्या पायऱ्या लागतात त्या पायऱ्या चढत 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 जायचंय. चढत गेल्यानंतर आपण एक डावीकडे रस्ता लागेल, त्या डावीकडल्या रस्त्याकडे आपल्याला जायचं नाही, कारण तिकडून आपण आलो होतो ब्रह्मपुरी घाटाकडनं किंवा ममलेश्वर पूल झुलत्या पुलाकडनं. या ठिकाणी बघा बजरंगबली हनुमानाचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी साक्षात बजरंगबली या ठिकाणी आहेत. ठीक आहे, तर आता असं चालत गेलो आपण पुढं तर सरळ चालत जायचंय आपल्याला. एक 2-3 मिनिट आपण चाललो तर ममलेश्वर मंदिर आपल्याला लागतं. आपण पोहोचलो इथं ममलेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर आहे. ममलेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर खूप प्राचीन असं मंदिर आहे हे.
हा कळस आहे आणि हे या ठिकाणी मंदिर आहे. ठीक आहे, तर आता हा रस्त्याने आपल्याला शेजारून जायचंय. हा रस्ता बरोबर त्या ठिकाणी नेऊन सोडला आपल्याला. तिथं गजानन महाराजांच्या आश्रमाच्या शेजारून एक रस्ता आत आला होता ममलेश्वर मंदिराकडे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे पूर्ण कसं यायचं, काय काय बघायचं हे तुम्हाला दाखवलेलं आहे. एवढं चालत चालत फिरून दमलात तर या ममलेश्वर मंदिरापाशीच रिक्षा, ह्या रिक्षा गर्दी नसेल तर तुम्हाला पूर्ण स्टँडवरती नेऊन सोडतात आणि जर गर्दी असेल तर तुम्हाला जे बॅरिकेड दाखवलं होतं 3 नंबरचं, ज्या ठिकाणी शेवटी आपण जिथून आत वळालो होतो गजानन आश्रमाच्या शेजारी, तिथपर्यंत नेऊन सोडतात आणि ते बॅरिकेड क्रॉस करून त्याच्या पुन्हा वेगळ्या रिक्षा असतात, त्याच्यातून बसून तुम्ही जाऊ शकता जर दमला असला तर. बघा पाठीमागच्या साईडने आपण आलोय आता, तिथं ममलेश्वर मंदिर होतं पाठीमागं, तिथून एक साधारण 3-1 मिनिटं चालत आलो तर पुढे बघा हेच ती कमान आहे, तिथून तुम्ही आतमध्ये जाऊ शकत होता ममलेश्वर मंदिराकडे. मग तुम्ही असंही करू शकता, अगोदर या कमानीतून आतमध्ये जाऊन ममलेश्वर मंदिरात ममलेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन मग नंतर गोमुख घाटात दर्शन घेऊन ममलेश्वर सेतूवरून तुम्ही ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन त्यानंतर पुन्हा ब्रह्मपुरी घाटावरती जायची इच्छा असेल तर ब्रह्मपुरी घाटावरती जाऊन तुम्ही पुन्हा परतीचा प्रवास करू शकता किंवा ज्या ठिकाणी तुम्ही तुमची रूम त्या ठिकाणी तुम्ही थांबू शकता. बघा या ठिकाणी.